अवघ्या महिनाभरात अहिल्यानगर नगरपालिकेची निवडणूक होईल. या निवडणुकीपूर्वी राजकीय घडामोडींना वेग आला आहे. गेल्या महिन्यात नगरमधील ठाकरे गटाचे 3 माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. आता पुन्हा गेल्या आठवड्यात ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांसह तब्बल 9 नगरसेवकांनी पुन्हा ठाणे गाठत उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली. कधी काळी मातोश्रीवर चकरा मारणारे नगर शिवसेनेचे नेते आता ठाण्यात जाऊ लागल्याने चर्चा वाढल्या आहेत. नगरमधील ठाकरे गटाची हीच गळती कधी काळी नगरचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाकरेंसाठी डोकेदुखी असली तरी महायुतीत झालेली भाऊगर्दी त्यांच्यासाठीही अडचणीचीच ठरणार आहे. नेमकं काय होईल नगर मनपात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर विधानसभेत व महानगरपालिकेत शिवसेनेची सुमारे 20 ते 25 वर्षे निर्विवाद सत्ता होती. नगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जात होता. मात्र अनिल भैया गेले आणि नगरच्या शिवसेनेचा दराराही संपला. गेल्या विधानसभा निवडणुकीत तर अहिल्यानगर शहराच्या हक्काच्या जागेवर उद्धव ठाकरे व संजय राऊत या पक्षश्रेष्ठींनी जागा वाटपात पाणी सोडले. अहिल्यानगर शहरातील विधानसभा मतदारसंघाची हक्काची जागा सोडल्यानंतर मात्र ठाकरे गटाच्या नगरसेवक व पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी पसरली, खदखद वाढली. ही जागा मिळवण्यासाठी पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले, मात्र हाती काहीच लागले नाही. निवडणूक काळात पक्षाकडून कोणतीही दखल घेतली गेली नसल्याने नाराज असलेले नगरसेवक पक्ष सोडण्याच्या तयारीला लागले. गेल्या महिन्यात 3 माजी नगरसेवकांनी ठाकरे गटाला टाटा बाय बाय करत पहिली ठिणगी टाकली. त्यानंतर गेल्या शनिवारी शहर प्रमुख संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, संजय शेंडगे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, संतोष गेनाप्पा, परेश लोखंडे, संग्राम कोतकर, बबलू शिंदे यांनी ठाणे येथे जाऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली. काहींचा अपवाद वगळता आता ठाकरे गटाचे जवळपास सर्वच नगरसेवक आता पक्ष सोडण्याच्या तयारीला लागले आहेत. पुढील आठवड्यात तारीख व वेळ निश्चित करून प्रवेशाचा कार्यक्रम होणार असल्याचे काही नगरसेवकांकडून सांगण्यात आले. आता या भेटीनंतर शहर प्रमुख संभाजी कदम यांनी केलेलं स्टेटमेंटही बरंच काही सांगून जातं. ते म्हणाले होते की आम्ही काही नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ठाणे येथे भेट घेतली. शिंदे गटातील पक्षप्रवेशाबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. म्हणजेच शिंदे गटाच्या भेटीवर त्यांनी शिक्कामोर्तब केलं. दुसरीकडे बाळासाहेब बोराटे यांनी मात्र पक्ष सोडणार असून शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं. ठाकरे गटातील वरिष्ठ नेत्यांच्या सोयीस्कर राजकारणाच्या भूमिकेला कंटाळून आम्ही पक्ष सोडत असल्याची बोराटे यांची खंत बरंच काही सांगून जाते.
गेल्यावेळी पक्ष सोडलेल्या ठाकरे गटाच्या 3 माजी नगरसेवकांनीही स्थानिक पक्षश्रेष्ठींवर नाराजीचं खापर फोडलं. आता गेल्या आठवड्यात गेलेल्या 10 ते 12 नगरसेवकांनीही स्थानिक नेतृत्वावर खापर फोडलं. ठाकरे गटाच्या स्थानिक नेतृत्वाबाबत वाद आहे हे खरं असलं तरी या नाराजीची सुरुवात विधानसभेची जागा हातून गेल्यामुळेच झाली हेही नाकारता येत नाही. भलेही ठाकरे गटाला जागा मिळून त्या उमेदवाराचा पराभव झाला असता तरी ठाकरे गटात एवढं फाटलं नसतं. आता जी परिस्थिती झाली आहे ती नक्कीच झाली नसती, कारण 2 वर्षापूर्वी म्हणजे 2023ला निधीबाबत पक्षाकडून अन्याय होत असल्याचे सांगत उबाठाच्या नगरसेविका कमल सप्रे व त्यांचे पती माजी नगरसेवक दत्ता सप्रे यांनी जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे यांच्याकडे राजीनामा दिला होता. त्यावेळी उबाठातील नाराजी ही पेल्यातील वादळ होतं. मात्र आता विधानसभेला गेलेली हातातली जागा आणि राज्यभर झालेला पराभव हेच नगर उबाठाचं खरं दुखणं आहे. आता हे दुसऱ्या बाजूने विचार केला तर शिंदे गट व भाजपात इन्कमिंग वाढली आहे. या दोन्ही पक्षातील पूर्वीचे इच्छुक व आता नव्याने दाखल झालेले इच्छुक यामुळे प्रत्येक तिकीट वाटपात नाराजी वाढणार आहे. मनपा निवडणुकीतही अनेक विशाल पाटील तयार होण्याची शक्यता आहे. शिवाय बंडखोरीमुळे पक्षाला फटका बसण्याचीही शक्यता आहेच. त्यामुळे महायुतीलाही आता पक्षप्रवेश देताना चालना लावणे आवश्यक ठरणार आहे. कदाचित भविष्यात महायुतीतील स्थानिक नेतेच या पक्षप्रवेशाला अडथळा करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या सर्व प्रकाराचा जसा मविआला फटका बसणार आहे तसाच फटका महायुतीलाही बसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, नगर मनपात कुणाची सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.